प्रत्येकजण सोशल मीडियावर कला सादर करताना दिसत असतो. सध्या अशाच एका तरुणाची जोरदार चर्चा सुरू आहे. या तरुणानं व्हिडिओमध्ये हुबेहूब अजित पवारांची नक्कल केली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. हा तरुण अजित पवारांसारखा बोलताना दिसतोय. या तरुणानं हुबेहूब अजित पवारांची नक्कल केली आहे. पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार जसं बोलतात तसं सेम टू सेम या तरुणानं बोलून दाखवलंय. अजित पवार यांच्यासारखा आवाज काढत त्यांच्याच बोलण्याच्या शैलीत हा तरुण नक्कल करतोय.
सामाजिक कार्य करत असताना, शैक्षणिक कार्य करत असताना आज या ठिकाणी आमच्या पक्षाने जेवढी मोठी कामं केली, बर, तेवढी मोठी तुझी ए गपरे, तुझी ग्रामपंचायत आली का रे?
एकच वादा. अजित दादा, एकच वादा. हा, आली आली.
आली का? बरं बरं, तुझं मनापासून अभिनंदन. मला महाराष्ट्रात आज या ठिकाणी अनुभव असा आहे का ज्याची ग्रामपंचायत येत नाही तोच आपला बिंबीच्या डेटापासून उगाचच ओरडत असतो, पण याचं उलटे. आता शांतीला घे जरा. अरे तो पराजय चंद्रतारे कसा पोपटासारखा मिठू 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 बोलतोय. अरे तुझा आवा का किती, तू बोलतोय किती, तू बोलतोय कुणाबद्दल? मी बघतोच यंदा तू कसा आमदार होतोय ते.
तुम्ही जर अजित पवारांचे पत्रकार परिषदांमधील सर्व भाषणं ऐकली किंवा पाहिली तर तुम्हाला जाणवेल की हा तरुण हुबेहूब त्यांची नक्कल करतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की या तरुणाच्या शेजारी दोन तरुण उभे आहेत आणि व्हिडिओमध्ये काही जण त्यांना प्रश्न विचारतायत. त्यावर हा तरुण अजित पवारांची नक्कल करून उत्तर देताना दिसतोय. त्यांचे हातवारे आणि चेहऱ्यावरील हावभाव हे सुद्धा हुबेहूब अजित पवारांसारखे दिसत आहेत.
मित्रांनो, गेल्या 25 वर्षात मला तुम्ही जेवढी साथ दिली तेवढी साथ मला कुणीच दिली नाही.
दादा, आम्हाला तुमचं आकर्षण आहे.
तू नको साथ देऊ, तू गप्प बस, अवघडच आहे. तर मित्रांनो, 50 आमदार एका साईडला आणि आम्ही 13-14 आमदार एका साईडला होतो.
दादा, तुम्ही मुख्यमंत्री व्हा, तुम्ही मुख्यमंत्री व्हायलाच पाहिजे.
तू तू एक मिनिट, तू जा चंद्रावर आणि मला सांगितलं मुख्यमंत्री व्हायला. अरे काय वागलाय तू. <laughs>
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.